CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आराध्य दैवत प्रभू श्री भगवान विश्वकर्मा समाज मंदिरासाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत निवेदन दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी जिंतूरची लेक माननीय सौ मेघना साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना देण्यात आले. तसेच याची प्रतिलिपी माननीय श्री मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद कार्यालय जिंतूर तसेच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांना ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर यांनी यासंदर्भात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विश्वकर्मा जयंतीच्या वेळी होणाऱ्या गैरसोयीबाबत प्रत्यक्ष माहिती देण्यात आली. सोबत विश्वकर्मा समाज उपस्थित होता. निवेदन श्री कैलास पांचाळ, राम रेघाटे, मनोज राजोतिया, रविकांत पांचाळ व अशोक पांचाळ यांच्या स्वाक्षरीने देण्यात आले. समाज बांधवांच्या निवेदनाचा योग्य विचार करून समाज मंदिरासाठी सहकार्य करावे ही आग्रहाची विनंती, नम्र विनंती. गुरुवारी जिंतूरची लेक माननीय सौ मेघना साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री यांना देण्यात आले. तसेच याची प्रतिलिपी माननीय श्री मुख्याधिकारी साहेब, नगर परिषद कार्यालय जिंतूर तसेच माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांना ज्येष्ठ पत्रकार राजाभाऊ नगरकर यांनी या संदर्भात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विश्वकर्मा जयंतीच्या वेळी होणाऱ्या गैरसोयीबाबत प्रत्यक्ष माहिती देण्यात आली. सोबत विश्वकर्मा समाज उपस्थित होता. निवेदन श्री कैलास पांचाळ, राम रेघाटे, मनोज राजोतिया, रविकांत पांचाळ व अशोक पांचाळ यांच्या स्वाक्षरीने देण्यात आले. समाज बांधवांच्या निवेदनाचा योग्य विचार करून समाज मंदिरासाठी सहकार्य करावे ही आग्रहाची नम्र विनंती. आमचे विशेष प्रतिनिधी सरकार मान्य सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक राम रेघाटे व सचिव व्हॉइस ऑफ मीडिया जिंतूर.